तुमच्या घरात काहीतरी वास्तुदोष आहे असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे घरात माहीत नाही पण का सतत भांडणं होतात, कटकटी होतात, पैसा टिकत नाही, सतत कोणी ना कोणीतरी आजारी असतं. ही सगळी वास्तुदोषाची लक्षणं आहेत. आणि असं जर तुमच्या घरात होत असेल तर आता महाशिवरात्र येते आहे आणि त्या दिवशी तुम्ही काही खास उपाय, अगदी साधे सोपे सरळ उपाय करू शकता, ज्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. माघ वद्य चतुर्दशीला वर्षातली सगळ्यात मोठी शिवरात्र साजरी केली जाते. तिलाच आपण महाशिवरात्र असं म्हणतो. या दिवशी मोठ्या उत्साहाने सगळीकडे महाशिवरात्रीची पूजा केली जाते. खास करून या दिवशी भगवान शिवशंकरांची माता पार्वतीसह पूजा केली जाते आणि आपण केलेली पूजा महादेवांपर्यंत पोहोचली तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. यासाठी शिवलिंगावर दूध, चंदन, भस्म, धोत्र्याची फुलं हे सगळं अर्पण केलं जातं. आणि याच पूजेला जोड द्यायची आहे एका उपासनेची, जेणेकरून त्या उपासनेच्या प्रभावाने आपले वास्तुदोष मिटतील. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्याने घरातले वास्तुदोष दूर होतात आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अभिषेक करून जलधारीचं पाणी घरी आणावं. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणत ते पाणी घरभर शिंपडावं. असं केल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. उपाय अगदी साधा सोपा आहे. महाशिवरात्रीला सगळीकडेच महादेवांना अभिषेक केला जातो. तुम्ही सुद्धा अशा एखाद्या मंदिरात जा, अभिषेकाचं पाणी थोडंसं घरी आणा आणि घरामध्ये ते शिंपडा. किंवा मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी अभिषेक करू शकता आणि त्याचंही पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. एकाच घरात कलह, रोगराई किंवा अशा इतरही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणं शुभ असतं. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी केले तर ते निश्चित फलदायी ठरते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावावं आणि त्याला पाणी द्यावं. तसंच महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा. असं केल्याने सुद्धा घरातला वास्तुदोष संपुष्टात येतो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरातील संकट दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला शिवपरिवाराचं चित्र लावा. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांचं चित्र घरात लावल्याने घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होतं. तसंच कुटुंबातील सदस्यांचे विचारही शुद्ध होतात. भगवान शंकर आणि त्यांचा परिवार आदर्श मानला जातो.
त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जगण्याची प्रेरणा मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना बेलपत्र नक्की वाहा. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवायचा जप करत राहा आणि हा जप करत भगवान शिवशंकरांना बेलपत्र वाहा. त्यामुळे आपल्या मनात असलेले नकारात्मक विचार सुद्धा दूर होतात. शिवरात्रीच्या दिवशी महादेवांना दहीभाताचा नैवेद्य दाखवा. तसंच एखाद्या गरजवंताला पोटभर अन्न खाऊ घाला. त्यामुळे सुद्धा वास्तुपीडा कमी होते. मंडळी, येत्या महाशिवरात्रीला यातला कुठलाही एक उपाय करून बघा. तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा भोलेनाथ नक्कीच दूर करतील. मित्रांनो, महाशिवरात्रीचं व्रत अबालवृद्ध सगळे करू शकतात. या दिवशी उपवास करून भगवान शिवशंकरांचं ध्यान करायचं असतं. सकाळी संध्याधी विधी पार पाडून कपाळावर भस्माचा त्रिपुंड लावावा. गळ्यात रुद्राक्षाची माळ घालावी. नंतर व्रताचा संकल्प करावा. संकल्प कसा करायचा? हातात पाणी घेऊन ईश्वराला प्रार्थना करावी की हे जगतपतये, मी महाफलदायी महाशिवरात्रीचं व्रत करत आहे. ते निर्विघ्नपणे पूर्णत्वास जावो, त्याचं चांगलं फळ मला मिळो. आणि अशी प्रार्थना करून झाली की हातातलं पाणी तामणामध्ये सोडावं. त्यानंतर मात्र पूजा आणि जप होईपर्यंत मौन पाळावं. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन फुलं, बेलाची पानं, धूप, दीप या सगळ्याने मनोभावे पूजा करावी. नैवेद्य दाखवून निरांजन ओवाळावी आणि आरती करावी. पूजेच्या शेवटी प्रार्थना करून महादेवांची करुणा भाकावी. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते आणि त्यामुळे तुम्ही घरी सुद्धा घरच्या शिवलिंगाची पूजा सुद्धा करू शकता. उपवास, पूजा आणि जागरण हे या व्रताचे तीन अंग आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावं. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्या असं सुद्धा विधान आहे. यांना यामपूजा असं म्हणतात. प्रत्येक याम पूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावं. शिवतत्व आकृष्ट करणारे बेल, पांढरी फुलं, रुद्राक्षाच्या माळा, शाळुंका हे सगळं शिवपिंडीवर वाहावं. धोत्रा, आंबा याच्या पत्रीही पूजेत वाहाव्यात. तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्याने शिवलिंगाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान करावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात, त्या मंत्रांनी अर्घ्य द्यावं. शिवस्मरणात जागरण करावं. पहाटे स्नान करून पूजा करावी. पारण्याला अन्नदान करून आपल्या व्रताची समाप्ती करावी. आता हे सगळं सगळ्यांना करणं शक्य नसेल तरी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची विधिवत पूजा करूच शकता. आणि ही पूजा करत असताना काही गोष्टी मात्र लक्षात ठेवा. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृताने स्नान घालावं. शिवाच्या पूजेत हळदी कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरावं. शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, कधी कधी गहू आणि पांढरी फुलं सुद्धा वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालावी.
आता महादेवांच्या पिंडीवर वेगवेगळ्या गोष्टींनी अभिषेक केला जातो. कोणत्या पदार्थाने अभिषेक केला असता त्याचं फळ आपल्याला कसं मिळतं, कोणतं मिळतं, या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ आमच्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. आणि येत्या महाशिवरात्रीला जशी जमेल तशी पण श्रद्धा भक्तीने महादेवांची पूजा नक्की करा. बोला ओम नमः शिवाय. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.